पण तुला असं वाटतं सातत्याने इतकी वर्ष काम करत असताना त्याचं यश मिळत गेलं, प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया सगळ्या, पण त्याची पोचपावती अजून मिळालेली नाही असं जाणवतं तुला?
हो, हो. शंभर टक्के जाणवतं. कारण एक तर कुठ कधी-कधी काय प्रॉब्लेम होतो, की तुम्ही काही सर्टन सर्कलमधला जर नसाल, भाग नसाल एका. आपल्याकडे सॅडली ही गोष्ट मी पुन्हा-पुन्हा बोलत गेलोय, की अ, आपल्याकडे अजूनही अ, कंपनीजमध्ये जसं काम चालतं, माझ्या कंपनीचीही दहा लोकं आहेत, माझ्या कंपनीचीही दहा लोकं आहेत. त्या पद्धतीने आपल्याकडे चित्रपटांमध्येही काम चालतं. सो माझ्या मा मला जे वाटतं त्याप्रमाणे मराठीत casting हा प्रकार खूप रेअरली घडतो, जो आत्ता मला सिरियसली काय सा अ, आता थांबायचं नाहीच्या बाबतीत ब- बघायला मिळाला, की तिथे प्रत्येक कॅरेक्टरचा विचार करून त्या दृष्टीने casting केलं गेलंय.
हो.
असं नाहीये की माझ्याकडे माझे चार मित्र आहेत त्यांना घेऊन मी सिनेमा केला. या पद्धतीने जो आपल्याकडे पॅटर्ननी अनेक वर्ष सिनेमा केला जातोय, तो लकीली या आणि मग तुम्हाला हे छातीठोकपणे सांगता येतं, की तुम्ही जर पॅशनेटली एका पद्धतीने एका एका गोष्टीचा विचार करून, कॅरेक्टरायझेशन्सचा विचार करून जर एखादी गोष्ट केली, एखादी फिल्म लोकांसमोर आणली, तर लोकही ती उचलून धरतात.
हं. हं. राइट.
मग तिथे तुमचे बजेट्स don't matter.
हं.
नाहीतर आपण बघितलं की सहाशे कोटीच्या फिल्मचं काही होत नाही, पण जिथे अगदी छोट्या बजेटमध्ये केलेल्या उत्तम-उत्तम फिल्म्स पण लोकांनी डोक्यावर उचलून धरलेल्या आहेत.
अगदी.
असं पण झालेलं आहे. त्यामुळे मला वाटतं ती पावती पण कसं आहे ना, अ, मी ह्याही गोष्टीवर विश्वास ठेवतो, की तुम्ही जर सिन्सिअरली काम करत असाल, तुम्ही जर पॅशनेटली काम करत असाल, तर तुमचीही वेळ कधीतरी येते आणि काय थोडा वेळ लागेल.
हं.
काही लोकांना यश आधी मिळतं, काही लोकांना थोडंसं उशिरा मिळतं. ते कदाचित आप- आपलं अजून यायचं असेल.
हो. पण हा मला आवर्जून सांगावंसं prajakta असे Saurabh one of the finest actor we have मला असं वाटतं, कारण ज्या पद्धतीनं तुम्ही इतके वर्ष काम करतायत व्हेरिएशनमध्ये, प्राजक्ताचं विनोदी ह्याच्यात सुरुवातीचं असेल आणि आता ज्या पद्धतीने ती एक्सप्लोअर करते ते बघून खूप छान वाटतंय.
राइट. <chuckles>
prajakta, तुलाही तुझ्याकडनंही जाणून घे, तुलाही असं वाटतं की या सगळ्या गोष्टी आता होत आहेत सातत्याने, पण हे सगळं घडण्यात थोडा उशीर झाला?
हे बघ, मी आले तेव्हा माझ्या डोक्यात एक फिक्स होतं की माझा बाप प्रोड्युसर नाही.
हं.
त्यामुळे मला काही कोणी हातात आणून भूमिका देणार नाही किंवा विचारणार नाही की तुला काय करायचंय, तुला ही करायची की नाही करायची आहे.
हं.
माझ्या हातात कुठली गोष्ट होती, जी भूमिका आपल्याकडे आली आहे ती चोख करणं. मग ते ती, ती फिल्म कशी असो, ती सीरियल कशी असो, ती चालतीये नाही चालतीये, आजूबाजूचे लोक काय करतायत. मी अ, प्राप्त परिस्थितीत उत्तम काम करायचं असं ठरवलं होतं. आजूबाजूच्या घटकांचा, घटनेचा, गोष्टींचा फार आपल्यावर परिणाम होऊ द्यायचा नाही आणि या पद्धतीने मी सातत्याने काम करत राहिले सगळ्या माध्यमातून.
हं.
नाटक केलं, चित्रपट केले, अ, काय म्हणतात टेलिव्हिजन करत होते. त्यामुळे सातत्याने काम करत राहणं एवढंच माझ्या हातात होतं आणि ते काम करत असताना आपण आपले शंभर टक्के देऊयात हे मला माहिती होतं. तर ते कधीतरी लोकांपर्यंत पोहोचतं. आणि पुरस्कार आत्ता मिळत असतील, पण लोकांचं प्रेम मला फार पूर्वीपासून मिळतंय.
हं.
तर त्या बाबतीत मी मला मला तेही यशच वाटतं. म्हणजे यश तुम्ही कसं मोजता आणि यशाकडे तुम्ही कसं बघता ह्यावर अवलंबून असतं ना.
अगदी.
माझ्या लेखी माझ्याकडे काम आहे, ते लोकांपर्यंत पोहोचतंय, ते आवडतंय, त्याच्या त्याची पोचपावती मला मिळतीये आणि त्या कामामुळे मी आनंदी आहे. मुळात मी असं काम करती आहे, अशा व्यवसायात आहे, जो मला आनंद देतोय, असं किती लोकांना मिळतं? तर मला माझ्या आवडीचं काम व्यवसाय म्हणून करता येतंय, मी ते अफोर्ड करू शकते आयुष्यात, हे पण मला खूप वाटतं अगं.
वॉव!
त्यामुळे मा-, माझा दृष्टिकोन हा कायम चांगल्या गोष्टींकडे बघण्याचा असतो. बाकी ज्या, बाकी ज्या येतात त्या, त्या मी झटकून टाकते, त्यांना फार महत्त्व देत नाही, त्यात मी रमतही नाही. त्यामुळे मी आनंदी असते, त्यामुळे मला त्याची काही खंत नाहीये.
वाह! वाह!
आणि हे असणार आहे. आणि एका पॉइंट नंतर अगं हल्ली सोशल मीडियामुळे सगळ्यांच्या सगळं लक्षात येतं. <laughs> आता काही पूर्वीसारखं राहिलेलं नाहीये. त्यामुळे आणि प्रेक्षकही चाणाक्ष झालेत, चोखंदळ झालेत, त्यांनाही आजूबाजूच्या गोष्टी कळतात. तर कोण किती काम करतंय, कोण खरंच कामामुळे प्रसिद्ध आहे का, कोण फक्त प्रसिद्धीमुळे प्रसिद्ध आहे का, कोण आपल्याला स्वतःला रोज प्रसिद्ध करून घेतंय म्हणून प्रसिद्ध आहे का,
वाह! हे जे काही व्हेरिएशन
तर या गोष्टी प्रेक्षकांच्या सहज लक्षात येतात.
हां. हां.
त्यामुळे मी कायम म्हणते प्रेक्षक हुशार आहे, आपण त्यांना गृहीत नको धरूयात.
नक्की.